तुम्ही वारंवार वारंवार माझा दादा म्हणत गेलात ना, ते फार चालणार नाही. आता दादा तुम्हाला विचार आहे ना, तुम्ही कशाला उगा दादा दादा करताय? म्हणजे आमचा दादा म्हणजे अमिताभ बच्चन आहे, आता तो निघाला जॉनी लिव्हर. या देशामध्ये सर्वसामान्य माणूस महत्वाचा आहे हे तुम्हाला वारंवार सांगावं लागेल. आणि सर्वसामान्य माणूस महत्वाचा असेल तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला या लढ्यामध्ये आणि लढाईमध्ये या लढ्यामध्ये आणि लढाईमध्ये तुम्हाला थेटपणे भूमिका घ्यावी लागेल. सुप्रिया सुळे कुठे आहेत? माझं हे मुद्दाम आवाहन आहे की आता आता या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी, सुप्रिया सुळे वगैरे सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आता जाहीरपणे आक्रमक भूमिका घेत तुम्हाला काय करायचंय हे सांगावं लागेल. याचं कारण एक लक्षात घ्या, मी लोकांमध्ये फिरतो, संपादक आहे, पत्रकार आहे, मला लोक काय चर्चा करतात हे पण माहिती आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार वारंवार माझा दादा म्हणत गेलात ना, ते फार चालणार नाही. आता दादा तुम्हाला विचार आहे ना, तुम्ही कशाला उगा दादा दादा करताय? म्हणजे आमचा दादा म्हणजे अमिताभ बच्चन आहे, आता तो निघाला जॉनी लिव्हर. तुम्हाला बोलावं लागेल ना, म्हणजे ही भूमिका आम्ही कारण नसताना घेतोय, तुम्ही घेतली पाहिजे ना, ही घेतली पाहिजे की नाही ही भूमिका तुम्ही? यस. आणि म्हणून ही भूमिका ही भूमिका घेतली पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे. बाकी सक्सेना, मुक्ताई, चांगदेव वगैरे सगळं ठीक आहे, पण मुक्ताई बोलली पाहिजे ना. मुक्ताईने बोलणं फार आवश्यक आहे. आणि एक लक्षात घ्या, ही भूमिका घेतल्याशिवाय, ही भूमिका मांडल्याशिवाय मला असं वाटतं की आता तुम्हाला एक एक लक्षात घ्या, एक लढाईची वेळ आलेली असते.